नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
poladpur तालुक्यातील हावरे गावातील गावदेवी जननी आई देवीचा palkhi sohala प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यास मुंबई, पुणे येथून अनेक कोकणी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे हावरे गावातील माहेरवाशिणी देखील जननी आई देवीच्या दर्शनासाठी येत असल्यानं या सोहळ्यास वेगळीच रंगत निर्माण होते. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात पालखीची मिरवणूक काढत व लेझीम नृत्य करत भक्त तल्लीन होऊन नाचतात. या सोहळ्यास हावरे गावातील माहेरवाशीण सौ. शिल्पा गणेश गायकवाड यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ लेझीम दिल्यानं त्यांचं गावच्या वतीनं आभार मानण्यात आलं. या सोहळ्यास संपूर्ण तालुक्यातील भक्त येत असल्यानं दरवर्षी मोठी भाविकांची गर्दी होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.